नारायण rane पालकमंत्री असताना मच्छीमारांचे जे प्रश्न होते ते प्रश्न आजही कायम आहेत. केवळ मंत्र्यासोबत फोटो सेशन केलं म्हणजे मच्छीमारांचे प्रश्न सुटले असे होत नाही. आज मच्छीमारांच्या प्रश्नावरून नितेश rane आणि वैभव नाईक हे दोन्ही आमदार एकमेकांवर टीका करत असले तरी प्रत्यक्षात मच्छीमारांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीत हे दोघेही अपयशी ठरल्याची टीका मनसेचे सरचिटणीस माजी आमदार परशुराम uparkar यांनी मालवणात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी एकमेकावर शिंतोडे उडवण्यामध्ये आणि जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याकडे मग्न आहेत. आज या भागातल्या कोकणातल्या मच्छीमारांचा प्रश्न हा अनेक वर्षापासून तोच तेच प्रश्न सातत्याने मच्छीमारांना येत आहे. सरकार कोणतंही येवो, सरकार काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं असो की शिवसेना भाजप युतीचं असो, या दोन्ही सरकारमध्ये या मच्छीमारांना आपल्या प्रश्नासाठी संघर्ष करावा लागत आहे. आज या ठिकाणी इकडचे असलेले आमदार वैभव नाईक आणि त्या भागातले असलेले आमदार नितेश rane हे मच्छीमारांच्या बाबतीत एकमेकावर प्रश्न उपस्थित करत असताना पूर्वी या भागामध्ये असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या भागाचे आमदार म्हणून नारायण rane काम करत असताना मच्छीमारांचे तेच प्रश्न होते. डिझेल परतावा मिळावा, परप्रांतातल्या मच्छीमारांची आक्रमक होणे, पर्सनधारकांचे प्रश्न, पर्सनधारक पारंपरिक मच्छीमारांवर अन्याय करणे आणि त्याचप्रमाणे अनेक वेगवेगळ्या विषयावरून मच्छीमारांची आंदोलनही आणि आक्रमकता होती. तीच आक्रमकता जाण्याकरता शिवसेना भाजप युतीच्या लोकांनी या ठिकाणी येऊन की आम्ही मच्छीमारांचे प्रश्न सोडवणार, मच्छीमारांच्या प्रश्नाला न्याय देणार आणि पारंपरिक मच्छीमारांच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार अशा प्रकारचं सांगून आज गेले 4.5 वर्ष झाली तरी डिझेल परताव्यासाठी या भागाच्या आमदारांना मंत्र्यांना भेटून फोटो छापून द्यावा लागतो, फोटो छापून आणावा लागतो किंवा कोणी उपोषणाला बसल्यानंतर मंत्र्यांना फोन जोडून प्रश्न सोडल्याच्या घोषणा केल्या जातात. पण प्रत्यक्षात या भागामध्ये या ठिकाणी असलेल्या मच्छीमारांचे प्रश्न आहे तसेच राहिलेले आहेत. त्यामुळे तेही सरकार आणि हेही सरकार मच्छीमारांचे प्रश्न सोडू शकले नाहीत. या उलट आताचे असलेले पालकमंत्री मच्छीमारांच्या प्रश्नाबाबत एक शब्दही बोलताना दिसत नाहीत किंवा मच्छीमारांचा प्रश्न सोडवण्याकरता यांत्रिकी इंजिन दिल्याचं सांगतायत, पण यांत्रिकी इंजिन दिल्यानंतर त्या ठिकाणी मत्स्य दुष्काळ आहे, मच्छीमारांना मत्स्य मिळणार आहेत की नाही याबाबत कोणताही त्या ठिकाणी बघितला जात नाही. असाच प्रकार यापूर्वी पंकजा मुंडेंना आपलं पुष्पगुच्छ देऊन या भागातील असलेल्या ग्रामपंचायतींना ज्या असलेल्या परवानगी देण्याचे अधिकार ग्रामपंचायतीला मिळाल्याचं अभिनंदन करण्याचा फोटो वृत्तपत्रात छापला, पण प्रत्यक्षात अजूनही ग्रामपंचायतींना परवानगी देण्याच्या अधिसूचना अद्याप राज्य शासनाने जाहीर केलेल्या नाही. त्याचप्रमाणे वाळूचा प्रश्नाबाबत पण या भागाच्या आमदारांनी वाळूचा प्रश्न मी जसा मार्गी लावला, 2 दिवसात वाळूचे प्रश्न सुटणार, आजही सर्वसामान्य जनतेला आणि सर्वसामान्य मतदारांना ही वाळू 18 ते 20 हजार रुपयांनी घ्यावी लागते. म्हणजे चोरटी वाळू आज या असलेल्या लोकांना घ्यावी लागते आणि याकडे पूर्णतः पालकमंत्री, ह्या भागाचे आमदार दुर्लक्ष करीत आहेत. आज कसालवरून मालवणला येणारा रस्ता किंवा कुडाळवरून चौक्याला येणारा रस्ता, हे सर्व रस्ते खड्डेमय झालेले आहेत. या खड्डे भरण्यासाठी गेल्या पावसात 3.5 कोटी रुपये खर्च करून ते रस्त्यातले खड्डे सर्व वाहून गेलेले आहेत आणि परत त्या रस्त्यावरती आपण 2.5 कोटी आणले. फक्त या रस्त्याच्या फक्त कोटी कोटीच्या घोषणा प्रत्येकाकडून केल्या जातात, पण प्रत्यक्षात या ठिकाणी जनरल जिल्ह्यातल्या जे किंवा या मतदारसंघातल्या असलेल्या लोकांना जी सुविधा हवी ती सुविधा देण्यासाठी हे लोकप्रतिनिधी असमर्थ ठरलेले आहेत. मग पालकमंत्री असून दे, खासदार असून दे, आमदार असून दे, आज मालवणच्या जनतेला आरोग्य सुविधेपासून पूर्णतः वंचित ठेवलेलं आहे. आज मालवणचं आरोग्य उपकेंद्र असून दे किंवा जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय असून दे, ह्या रुग्णालयात लोकांना सेवा मिळत नाही आहेत. आणि या ठिकाणी असताना अशा लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये राहून सत्तेतल्या असलेल्या वेगवेगळ्या घोषणा करून आज या ठिकाणी प्रश्न सोडवू शकले नाहीत, हे आता जनतेला समजून चुकलेलं आहे. आणि म्हणूनच ह्या सर्व जनतेने जागृत राहून हे जे लोकप्रतिनिधी ठिकठिकाणी नारळ फोडतायत, ठिकठिकाणी घोषणा करतायत, ह्या घोषणेचा पोलखोल करा आणि पोलखोल करून ह्या असलेल्या लोकप्रतिनिधींना उघडं पाडा, अशा प्रकारच्या मनसेच्या माध्यमातून आवाहन करतोय. आज लोकप्रतिनिधी कोणत्याही प्रश्नावरती आवाज न उठवता रस्त्यावर उतरून किंवा या जनतेचे प्रश्न मांडण्याचं काम मनसेच्या माध्यमातून आज जिल्ह्यात आम्ही करत आहोत. कारण राजसाहेबांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की मनसे हा पक्ष सत्तेतला नसला तरी जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरणारा मनसे पक्ष आहे. आणि म्हणून मनसेच्या पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्या सर्वसामान्य जनतेच्या असलेले अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मनसे आज करते आहे. अभिमानाने सांगतो की जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना मनसेचा धाक आहे तेवढा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा किंवा जिल्ह्यातल्या असलेल्या लोकप्रतिनिधींना राहिलेला नाही, हे आम्ही आज अभिमानाने सांगतो. कारण आम्ही त्या पद्धतीने लोकांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर आता उतरण्याचा लवकर लवकर प्रयत्न करत आहोत.